मित्रांनो, संपूर्ण भारतात 12 ज्योतिर्लिंग आहे. त्यापैकी हे एक ज्योतिर्लिंग आहे त्रंबकेश्र्वर. महादेवाचे हे ठिकाण आहे जे महाराष्ट्रात त्रंबकेश्र्वर या ठिकाणी आहे. हे त्र्यंबकेश्वरचं मंदिर तुम्हाला इथे भव्य आणि दिव्य दिसते आहे. संपूर्ण हे हेमाडपंथीमध्ये आहे. दगडावर दगड रचून हे मंदिर बनलेलं आहे. अतिशय प्राचीन असं मंदिर आहे. या महाराष्ट्रात तीन ज्योतिर्लिंगाचे दर्शन होते. त्यापैकी हे एक त्रंबकेश्र्वर आहे जे नाशिकजवळ आहे. इथे येताना रेल्वेने नाशिक रोड या रेल्वे स्टेशनवर उतरावं लागते. तिथून अंदाजे 40 किलोमीटर अंतरावर हे मंदिर आहे. अतिशय सुंदर आणि भव्य मंदिर आहे. या मंदिराच्या बाजूला ही अशी.